तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news.
मानवतमध्ये चंद्रग्रहणापासून घरावर दगडाचा वर्षाव, जादूटोण्याचा संशयाने नागरिक त्रस्त. परभणी जिल्ह्याच्या मानवतमधील भगवती नगर व आंबेडकर नगर परिसरात गेल्या काही दिवसांपासून घरावर मोठ्या प्रमाणावर दगडफेक होत आहे. नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. 7 डिसेंबर रविवारपासून या घटनेत मोठी वाढ झाल्यामुळे नागरिक दहशतीखाली वावरत आहेत. हा प्रकार जादूटोणा भानामती आहे की आणखी काही आहे याबद्दल नागरिकात मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. रात्रीच्या वेळी अचानक घरावर, छपरावर, छतावर, भिंतीवर किंवा अंगणात दगडफेक होतानाचे चित्र पाहावयास मिळत आहे. हा प्रकार कोण करतो किंवा कशामुळे घडतो याचा अद्यापही ठाव ठिकाणा लागलेला नाही. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मानवत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक देवकते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व परिस्थितीचा आढावा घेतला. नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता परिस्थितीकडे बारकाईने लक्ष द्या आणि काही कोणाकडे संदिग्ध हालचाली आढळून आल्यास पोलिसांना माहिती द्या. पोलीस या संबंधात कारवाई करून संबंधिताला ताब्यात घेण्यात येईल असा विश्वास त्यांनी नागरिकांना दिला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.